येऊ. गावात समाज राहतो, गावाला गावपण, गाव हा शब्द एकतेचा आहे, समतेचा आहे, न्यायाचा आहे. तर आपण इथे मुद्दा आहे, एकत्रित आल्याने ही जर फायदे होत असेल तर आम्ही सण उत्सव सुद्धा, सण उत्सव, आमच्या जत्रा, आमच्या यात्रा, आमची लोकदैवत ह्याला आमचे प्रतीक मानून, प्रतीक आहेत, आमची सन्मानाची प्रतीक आहेत, त्या ठिकाणी एकत्रित येऊन त्या लोकदैवताचा इतिहास आमच्या लोकांपर्यंत गेला पाहिजे. कारण आम्ही मगाशी पण विषय झाला की आम्ही कुणालापेक्षा आमचं आम्हाला आमचा जय जयकार करावा लागेल. आमच्या शाळेमध्ये भिंगे सर फार एक मत असतं की आम्ही जर बाळूला बाळ्या म्हटलं तर त्याची आईसुद्धा बाळ्याच म्हणते आणि गल्ली अख्खी बाळ्या म्हणते. आम्ही जर बाळासाहेब म्हटलं ना आईनं तर सर बी बाळासाहेब म्हणतात आणि अख्खी गल्लीही बाळासाहेब म्हणते. आम्ही आमच्या मनाचं, आमच्या लोकांचं, आम्ही करत असलेल्या, आपण करत असलेल्या कामाचं आपल्याच लोकांनी मनापासून एकदा कौतुक करण्याची गरज आहे. आपण नाव ठेवण्यात आपला वेळ जर घातला तर आमचा सकारात्मक विचार कमी होतो आणि नकारात्मकता मनात वेग घेते, त्यामुळं किल होतो टाइम. ते संघटनेच्या माध्यमातून हे सकल हा शब्द आहे ना, सर्वव्यापी आहे. सकलमध्ये ना भेद, ना शाखा भेद, ना कोणताच भेद. सकल हा शब्द सगळ्यांसाठी फार सकल एकत्रित आणणारा शब्द आहे. विचार मन मस्तिष्क मनगट मजबूत करतो, विचार माणसांना जोडतो, विचारच जगावर राज्य करतो. विचार स्ट्रॉंग मस्तिष्क बनवल्यानंतर तो एक प्रवाह बनतो आणि प्रवाह बनला ना एकदा विचाराच्या लढाईचा, तर तो प्रवाह रोखणारी यंत्रणा निर्माण होऊ शकत नाही. तो प्रवाह तयार करण्यासाठी मात्र कार्यकर्ते प्रशिक्षित लागतात. यासाठी आत्ता ज्योतिबा म्हटल्याप्रमाणे भिंगे सर आपल्यासारखी काही माणसं, हाके साहेब आपल्यासारखी त्या त्या क्षेत्रातली केडर घेणारी माणसं जोपर्यंत ट्रेनर तयार होत नाहीत ना आणि ट्रेनिंग त्या पद्धतीनं त्यांच्यापर्यंत जात नाही, कार्यकर्त्यांचं ट्रेनिंग, नेतृत्व विकासाचं ट्रेनिंग, क्वालिटीज ऑफ लिडरशिप, काय लीडर आहे, लीडर म्हणजे व्यक्ती का, लीडर म्हणजे क्वालिटी, नेतृत्व हे गुण आहे, ते गुण डेव्हलप करण्यासाठी आम्हाला काय करावं लागतील, आम्हाला संपर्क वाढवावं लागतील, हे त्यातले क्वालिटी आहेत. संघटनची प्रक्रिया कशी असते, संघटन नेमकं काय आहे, संघटन तुटतात कधी, संघटन डिस्टर्ब कधी होतात, दीर्घकाल संघटन का चालत नाहीत, ह्याचं काय कारण आहेत, हे सगळं ट्रेनिंगचा सिलेबस आम्हाला बनवावं लागेल. आणि महाराष्ट्राला निस्वार्थ भावाने निस्वार्थ नाही म्हणत, त्याला सर्वसमावेशक भावाने सगळ्यांना घेऊन आम्हाला हे करावं लागेल.
तत्वज्ञान दुसऱ्याला सांगत बसायचं नाही, सुरुवात करायची आपल्या घरातनं. हे सगळे आमचे कार्यकर्ते जे आहेत शाखेवर काम करणारे, ते घरातल्या त्यांच्या भगिनी, महिला भगिनी आहेत, पत्नीला सुद्धा शाखेवर घेऊन येतात. आता हे कधी कुठं न बोलणारे कार्यकर्ते आहेत, आता आपल्या समोर बोलतील ही शाखा काम चालतं कसं आणि ते स्वतःहून कसे करतात.
नमस्कार, मी अनुजा जानकर. सध्या म्हणजे आपल्या इथं शाखा चालू होऊन 2 वर्ष झाली होती. तिथं पुरुषांची उपस्थिती कमी होती. जेव्हा ह्या लोकांनी महिला दिन साजरा केला, आम्हाला इन्व्हाइट केलं आणि आम्हाला कुठंतरी वाटलं होतं की आपले नवरे जातात, आपण पण जाऊन बघूया काय चालतं, कसं कामकाज चालतं ते बघूया. म्हणून आम्ही एक एक यायला सुरुवात केलो. जेव्हा आम्ही एक एक जण येत गेलो, एक महिला दुसरीला बोलवत गेली, दुसरीला तिसरी बोलवत गेली. आज आमचा दर रविवारी 30 ते 40 लोकांचा तिथं ग्रुप झालेला आहे. हे संघटन म्हणजे जेव्हा महिला पुढं आली आणि महिलांनी पुरुषांच्या बरोबरीनं जेव्हा उभी राहिली ना, तेव्हा हे झालं. आणि आमचा इतका कौटुंबिक एकपणा आला आहे की आम्हाला असं वाटत नाही की आम्ही दुसऱ्या कुठल्या तरी आहेत. इथे एका ठिकाणची एकही महिला दिसत नाही. 4-5 गावच्या महिला आहेत. कोण परभणीचे आहे, कोण सातारचे आहे, मी सोलापूरचे आहे, या मॅडम तुळजापूरच्या आहेत. पण आमचं एक कुटुंब झालेलं आहे. असं कुठेही आम्ही वेगळं दिसत नाही किंवा एकमेकीला सोडून राहत नाही. आणि ही आमची ताकद एकीपणाची झाली आहे की आम्ही तिथं शाखेला आलो म्हणून.
मोठ्या संख्येने इथे ताई पुरुष वर्ग आहे. पुरुष वर्गाने सुद्धा स्वार्थी भाव ठेवला पाहिजे. कोणता स्वार्थी भाव? आपल्याला चळवळीत जर काम करायचं असेल तर सोबत घेऊन करा, म्हणजे फोन येण्याचं काम नाही, घरी कधी येणार आहे, किती वाजता येणार आहे, काही चिंता राहील का नाही. त्यासाठी दोघांनी काम करणं खूप
एक सांगायचा मुद्दा आहे, आम्ही ह्यांना का घेऊन जातो, हे कुठं जातात, डोक्याला सारखं घरी ताप नको आपल्याला, हे कुठं जातात हा प्रश्न नको.
बरोबर, राईट.
आपला डोक्यात
खूप छान, खूप छान ताईनं मांडलं की एकमेकींचा कधीच संपर्क नव्हता. ही मनीषा आहे, इंजिनियर आहे, माझ्या मामाचा मुलगा आहे, दोघंही इथे आहेत. पण इतकं इन्व्हॉल्व झालं की आम्हाला वाटतंय आता मनीषाची काही काळजी करायची गरज नाही. खूप छान पद्धतीनं.
जय मल्हार सर्वांना. मी मनीषा गणेश दुगाने, प्रॉपर परभणीची आहे आणि राहायला सध्या कात्रज खोपडेनगर येथे आहे.
समाजकार्याचं, समाजासाठी जर काय करायचं असेल तर माझ्या सासऱ्यांपासूनच मला आवड आहे. आमच्या घरामध्ये माझे सासरे, माझ्या मिस्टरांचे मोठे भाऊ, माझे मिस्टर आणि मी, आम्ही चौघंही नेहमी समाजासाठी कधीही तयार असतो. जर आपल्याला संघटनाविषयी जर बोलायचं असेल तर कुठलंही संघटन, कुठलीही क्रांती जर करायची असेल तर जोपर्यंत महिला त्यात इन्व्हॉल्व होणार नाही तोपर्यंत कुठलंच कार्य किंवा कुठलंच संघटना ही परिपूर्ण होऊ शकत नाही. घरातून महिलेला प्रथम परवानगी द्यायला लागते. जोपर्यंत घरातून परमिशन मिळत नाही तोपर्यंत महिला काहीही करू शकत नाही. परंतु घरच्यांचा जर सपोर्ट असेल तर नक्कीच महिला देशाच्या पंतप्रधान काय राष्ट्रपती पदापर्यंत जाऊ शकते. मी या माध्यमातून आज इथे तुम्हाला सांगू इच्छिते.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अहिल्या जानकर. गेली 2 वर्ष आम्ही कात्रज मोरेबाग इथे शाखा सुरू केलेली आहे. तिथे शाखा सुरू करण्याचं एकच कारण आहे की महिला ज्या दिवसभर मुलं आणि घर हे सांभाळत असतात, ते रविवारी त्यानिमित्ताने आम्ही एकत्र येऊ, एकमेकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. कुणाला जे कायदेशीर मदत लागली तर मी माझ्या परीनं त्यांना काही मदत करते व आम्ही यामार्फत वेगवेगळे कार्यक्रम ऑर्गनाईज करतो. आज बघितलं तर सर्व पुरुषांपेक्षा महिला जास्त होत्या, कारण त्याच्यामध्ये सर्व आमच्या टीमची जबाबदारी होती की कॉलिंग करून इन्व्हाइट केलं होतं की तुम्ही कार्यक्रमाला या, आणि त्यामुळे मग आमच्या टीमचं प्रत्येक ठिकाणी महिलांचं योगदान आहे. आर्टिकल 15 सबक्लॉज 3 आम्ही इथे चांगल्या प्रमाणे वापरत आहोत. Thank you.
महाराष्ट्रातून अनेक कार्यकर्ते उपस्थित आहेत, पदाधिकारी अनेक उपस्थित आहेत संघटनेचे. तुम्ही काय संदेश द्याल महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांना, पुरुष कार्यकर्त्यांना इथे काय संदेश द्याल पुरुष कार्यकर्त्यांना की महिलांच्या संदर्भामध्ये?
पुरुष कार्यकर्त्यांना मी एवढंच आवाहन करेल की आपल्या महिला आहेत त्यांना घराच्या बाहेर काढा, त्यांना स्वातंत्र्यात जगू द्या, सारखे त्यांचे विचार महिलांवरती लादू नका. आणि जरी गरीब असतील तर वेगवेगळ्या शासनाच्या स्कीम्स आहेत, त्याचा पुरेपूर फायदा करून त्यांना शिक्षण घेऊ द्या. मुलगी शिकली तरच प्रगती होईल.
धन्यवाद ताई.
नमस्कार, जय मल्हार. मी प्राध्यापक गीतांजली हक्के, राहणार परभणी. मी या संघटनेमध्ये मागील 6 महिन्यापासून आहे आणि ह्या 6 महिन्यात मला असा अनुभव आला की धनगर समाजातील महिला आजपर्यंत कधी एकत्रित मी पाहिल्या नव्हत्या, पण या संघटनेच्या माध्यमातून महिलांचं एकत्रीकरण दिसून आलं आणि त्यामुळे आजचा हा जो कार्यक्रम आहे, सॉरी सगळ्यांचाच आहे, या सगळ्यांनीच याच्यामध्ये सहकार्य केलं आहे, पण ह्यामध्ये सर्वात जास्त माझ्या धनगर भगिनींनी यामध्ये सहकार्य केले आणि हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलेलं आहे. तर मी सर्व बांधवांना हीच विनंती करेन की आपल्या धनगर समाजातील सर्व भगिनींनी एकत्र येऊन आपल्या समाजाच्या विकासासाठी म्हणा किंवा ST आरक्षण असेल किंवा धनगर समाजाची जी पुढची रणनीती असेल त्यासाठी सर्व भगिनींना सामावून घ्यावं. जेव्हा आपण सर्वजण एकत्रित येऊ तेव्हाच आपला लढा यशस्वी ठरेल, एवढंच मी सांगू इच्छिते. धन्यवाद.
काही बोल,
नमस्कार, मी प्रियंका गणेश सोनटक्के.
टाळ्या वाजवते ना.
मी तर आधी मोरेबागेच्या शाखेत जातच नव्हते. परत माझ्या मिस्टरांनी चालू केलं की चल मी संडेला काय करतो बघायला चल, तू माझं डोकं खाते रोजच्या रोज, आपण मी सांगतो तुला. मग तसं हळूहळू या होत्या, मग अजून दोघी, आम्ही तिघी, असं मिळत मिळत 8 जणी 10 जणी असं झालं. मग नंतर बचत गट आमचा चालू केला, आम्ही बिशा चालू केल्या. मग एका महिन्यात आम्ही 25 ते 30 महिला गोळा केल्या. मग नंतर आम्ही हा कार्यक्रम ठरला, त्यानुसार आम्ही मग कॉलिंगच्या लिस्ट काढल्या आणि सगळी कामं सगळ्या महिलांमध्ये वाटून दिली. सगळ्या मीटिंग्स आम्ही घ्यायला चालू केल्या. तेव्हा आपल्या महिलांना पण नॉलेज नाही आहे की आपल्या समाजात काय चालू आहे, कुठले लोक आहेत, कुठले लोक येत आहेत, कुठले मंत्री आहेत, काहीच माहिती नाही आहे. ह्या हिशोबाने आम्ही मीटिंग घेत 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 गेलो. आज असं झालंय की आमच्या कष्टाचं फळ इतक्या महिला आल्या त्या कार्यक्रमाला की आम्हालाच विश्वास बसत नाहीये की एवढ्या महिला आम्हीच गोळा केल्या चौघी पाच जणींनी मिळून. म्हणून मला असं वाटतंय की हा कार्यक्रम आम्ही आधीच आयोजित केला पाहिजे होता, पण यावर्षी तर झालेलाच आहे, पण पुढच्या वर्षी पण याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम आम्ही आयोजित करू आपल्या समाजासाठी. धन्यवाद.
धन्यवाद सर. बोला.
झाले.
सर्व महिलांचं एकदा टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्यांचे धन्यवाद व्यक्त करू. या सत्राचा विषय होता संस्था, एक मिनिट, सकल धनगर समाज संघटन बांधणी, वाढ, विस्तार आणि आपली कार्यपद्धती कशी असली पाहिजे, कशी असावी, ती चर्चेनं पुढे जाता येईल. नाहीतर काय होईल, कुठल्याही संघटनचा नेतृत्व किंवा नेता जे ठरवतो ते फॉलो करावं लागतं, असं नाही होत. त्यामुळं अशी चर्चा गरजेची आहे. कुठल्याही गोष्टीत आपल्याला पुढं जायचं असेल तर आम्हाला एकमेकांचं ऐकावं लागेल आणि त्यातून स्ट्रीम काढावं लागेल, त्यातून एक धागा घ्यावा लागेल जो सर्वांना मान्य असेल आणि आपला वाटेल, आपला वाटेल. यासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आंदोलनं केली त्या आंदोलनात रिझर्वेशन एक त्यातली संधी, एक फायदा फक्त एक आहे. संपूर्ण स्वातंत्र्य हा एक मोटिव्ह आहे, मोटिव्ह होता आणि तो संपूर्ण स्वातंत्र्याचा लढा होता. रिझर्वेशन एक मुद्दा होता. आम्हाला केवळ रिझर्वेशन मिळणं इतक्या पुरतं हे मर्यादित नाही, इतक्या पुरतं मर्यादित नाही, तर सर्व अंगी सर्वार्थाने सर्वव्यापी हा लढा, हे संघटन, हे विचारधारा एक संघटन म्हणून नाही तर एकत्रित म्हणून आपल्याला पुढे घेऊन जाणं ही आपली कर्तव्य आहे, जबाबदारी आहे. सर्व महिलांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. या सत्रात तुम्ही आलात, सहभागी झालात. तुमच्या या कार्यक्रमाच्या यशाबद्दल तुम्ही जे नियोजन केलं आणि नुसतं नुसतं कागदावरती नियोजन नव्हतं, तर इम्प्लिमेंट करताना काल आम्ही पाहिलं ही फुलं आणलेत ना, ही फुलं वेगवेगळी होती, पण त्यांनी गुच्छ करण्यासाठी पैसे नाही दिले.
पुकारू का?
सांगा सांगा.
प्रत्येक गोष्टीला आम्ही विचार करत होतो. महिलांनी एकत्र येऊन आम्ही बरीचशी कामं केली. म्हणजे आम्ही चौघी पाच जणी असं होतो की प्रत्येक ठिकाणी, म्हणजे अप्पर इंदिरानगर असो, होळकरनगर असो, गोकुळनगर असो, अशा प्रत्येक ठिकाणी रात्री 10 वाजता म्हणलं ना तर आम्ही 10 वाजता उठून मिटिंगला जात होतो. एवढंच नाही, प्रत्येकांना कॉलिंग आम्ही केलं आहे. म्हणजे जवळजवळ 1000-2000 लोकांना आम्ही 4 वेळा कॉलिंग केलं इथे येण्यासाठी. आणि त्यानंतर तुमचे सत्कार वगैरे जे बुके आम्ही तयार केले ते आम्ही मार्केट यार्डातनं फुलं आणून त्याचे गुच्छ तयार केले आणि हे केलं की म्हणजे प्रत्येक गोष्टीचा आम्ही विचार करत होतो की काय करायचं, कसं करायचं.
सर्व सहभागी महिला भगिनींचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन आणि आभार व्यक्त करून हे सत्र आपण या ठिकाणी समाप्त करतोय.